वारकरी संप्रदायातील शंकर महाराज रसाळ दादा यांचे शिष्य राजारामबापू जगदाळे यांचे दिंडीचे वारसदार उत्तम काका मोगराळेकर यांच्या सौभाग्यवती कैलासवासी सौ चतुराबाई उत्तमराव जगदाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज मोगराळेमध्ये वारकरी संप्रदायातील नावाजलेले कीर्तनकार सुनील महाराज यादव मिरडेकर यांच्या सुनबाई व युवा कीर्तनकार संकेत महाराज यादव यांच्या सौभाग्यवती यांनी केलेले सुश्राव्य कीर्तन पाहुयात विस्तृतपणे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पाहुयात कीर्तन सविस्तरपणे.
भारखंडी आईचं प्रेम दिसून येतं पण बापाचं प्रेम कधीच दिसून येत नाही. त्याचं कारण सांगू तुम्हाला. बारकावं जर पाहिलं ना, बाप असतोच तसा हो. बाप असतो फणसासारखा, बाप असतो नारळासारखा, बाप असतो कडुलिंबासारखा. पहिल्यांदा म्हटलं बाप असतो नारळासारखा. नारळ बाहेरून कितीही कठीण असू द्या, आतमध्ये जसं गोड पाणी असतं ना तसं असतो बाप. अरे फणस बाहेरून कितीही ओबड धोबड असू द्या, आतमधून जसं मऊ लुसलुशीत असतो ना तसा असतो बाप. अरे कडुलिंब खायला कडू वाटू द्या, पण त्याचा गुण शंभर टक्के आहे ना, तसा असतो बाप. हा बाप लेकरावरती प्रेम करत असतो. नंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे देव. देवाला वाटतं माझ्या भक्ताचं कल्याण झालं पाहिजे. तर देवाला कसं वाटतं भक्ताचं कल्याण झालं पाहिजे? तर त्याच्याकरिता आपल्या सगळ्यांना उदाहरणं माहिती आहे. सुदाम देवाचं उदाहरण असू द्या, मागणाऱ्यापेक्षा कितीतरी पटीने ज्यादा देणार तो भगवान परमात्मा आहे. त्याचं कारण आहे तो भक्तावरती तेवढं प्रेम करीत असतो, भक्ताबद्दल त्याला कळवळा असतो. आणि चौथा प्रकार आहे ते म्हणजे गुरु. गुरुलाही वाटतं माझ्या शिष्याचं कल्याण व्हावं. आणि आपण जर पाहिलं तर हा जगदाळे परिवार म्हणजे एक गुरु परिवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अगदी जगदाळे परिवार असेल, आमचं यादव घराणं असेल, यांचा फार फार जुन्या दिवसापासूनचा संबंध आहे. आपण जर पाहिलं तर राजाराम बापू महाराज असतील, त्यांनी अनेक कीर्तन करावीत, भजनं करावीत, वारकरी संप्रदायाचा प्रचार करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अगदी फक्त मिरडे एवढंच गाव नाही तर संपूर्ण पंचक्रोशीमधील लोकांना त्यांनी सुधरावण्याचं काम केलं. गावागावामध्ये त्यांनी मंदिरं बांधली नाही. लक्षात ठेवा, गावागावामध्ये बापूंनी मंदिरं बांधली नाहीत, पण बापूंच्या संगतीमध्ये जो मनुष्य येईल त्यांच्या घराचं मंदिर बापूंनी करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून असे असणारे राजाराम बापू महाराज असतील, गुरु काय करतात, त्यांनी काय केलं, ज्या पद्धतीने एखाद्या मूर्तिकारांना हातामध्ये दगड घेतला तर मूर्तिकार त्यातील नको तो भाग काढून टाकतो, त्यातून सुंदर अशी मूर्ती तयार करतो. त्याच पद्धतीने शिष्यातील अवगुण घालून एक गुणी विद्यार्थी बनवण्याचं काम बापूंनी केलेलं आहे.
म्हणून गुरु शिष्य, गुरुला शिष्याबद्दल कळवळा असतो. असे चार प्रकार मी तुम्हाला सांगितले. आता कळवळा या गोष्टीचा विचार केला तर त्यात पुन्हा आणखी चार प्रकार पडतात. चार प्रकारची लोक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतात. पहिला वर्ग आहे तळतळणारा, दुसरा वर्ग आहे तळमळणारा, तिसरा वर्ग आहे जळणारा आणि चौथा वर्ग आहे कळवळणारा. सगळ्यात पहिल्यांदा तळतळणारा. एखाद्या शेतकऱ्यांना पीक लावलं, त्या पिकाला जर भाव भेटला नाही, शेतकऱ्याला काय वाटते? तळतळ वाटते. दुसरा प्रकार आहे तळमळणारा. जर समजा एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, तो ऍक्सिडेंट पाहून आपल्याला काय वाटते? तळमळ वाटते. तिसरा प्रकार आहे जळणारा. मला वाटतं या वर्गाविषयी जास्त सांगायची गरज नाही. प्रत्येकाच्या नशिबामध्ये जळणारा वर्ग हा ठरलेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या वर्गामुळेच आपण पुढे जात असतो. त्याचं कारण आहे, मी बऱ्याच वेळा सांगते, माणसाच्या जीवनामध्ये संघर्ष हा ठरलेला आहे. Struggle is very important for life. आपलं जीवन कशावरती अवलंबून आहे? Life is depends upon ten percent what happens to you and ninety percent how to react to it. म्हणजे काय, तर आपलं जीवन हे तुमच्यावरती येणाऱ्या संकटावरती दहा टक्के अवलंबून आहे आणि उरलेली नव्वद टक्के आलेल्या संकटांना तुम्ही कशा पद्धतीने प्रतिसाद देताना त्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणून लोकांचा विचार केला ना तर no one notice your pain, no one notice your sadness, no one notice your struggle, people only notice your mistake. लोक तुमचं दुःख बघत नाहीत, लोक तुमच्या वेदना बघत नाहीत, लोक तुमच्या जीवनातले संघर्ष बघत नाहीत, पण तुम्ही चुकलाय कुठे ना हे मात्र अवश्य बघत असतात. म्हणून या वर्गाचा जास्त विचार करायचा नाही. आणि चौथा प्रकार आहे कळवळणारा. आणि हा कळवळणारा वर्ग आईचा आणि संताचा आहे. मग ही आई लेकरावरती किती प्रेम करत असते, तर नऊ महिने नऊ दिवस आपल्या लेकराचा भार पोटामध्ये वागवते. अभंगाच्या तृतीय चरणात.
कष्टाली परोपकार कष्टाली.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. अरे जगाचं कल्याण झालं पाहिजे, लोकांचं कल्याण झालं पाहिजे असा विचार माऊलींनी केला. माऊलींचं चरित्र हे करुण रसामध्ये जातं. करुण रसाचा स्थायी भाव आहे शोक. माऊलींचं चरित्र जर आपण बारकाईनं पाहिलं ना तर जास्तीत जास्त माऊलींच्या चरित्रामध्ये करुण रस हा भरलेला आहे. माऊलींचं चरित्र असेल ते वाचत असताना, ते पाहत असताना, ते ऐकत असताना आपोआप माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी उभा राहतं. आणि ज्या माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी उभा राहतं तोच माणूस म्हणावा, कारण माऊलीचं चरित्रच तसं आहे महाराज. माऊलींना काय समाजानं कमी त्रास दिलेला नाहीये. मोठे झालेले माऊली आहेत आणि सहज जर रस्त्याने चालले आणि त्यावेळेस खिन्न बुद्धीच्या लोकांनी विचारावं, अरे कोण रे तुम्ही लेकरं? निवृत्ती दादानं म्हणावं मी मी निवृत्ती दादा. माऊलींनी सांगावं मी ज्ञानदेव. मुक्ताईने सांगावं मी मुक्ताबाई. सोपान काकाने म्हणावं मी सोपान काका. लोक मग टोमणं द्यायची, टोचून बोलायची. काय नाव ठेवले? निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता. अरे अधर्मात वाढला, अधर्मात जन्माला आला आणि नावं मात्र वेदांतातली ठेवली. वा रे वा, तुमचा बाप काय वेदांत होता का एवढ्या कठोर भाषेमध्ये लोकांनी बोलावं? लहानशी आठ वर्षाची मुक्ताई हो, असलं कठोर बोलणं सुद्धा मुक्ताईनं सहन केलं. हे संतांचं अंतःकरण आहे. जर समजा एखाद्या आईनं लेकरू लहानसं जवळ घेतलं आणि त्या लेकरानं लाथा दिल्या म्हणून आई लेकराला दूर लोटत नाही, ते जवळच घेते, लेकरावरती प्रेमच करते.
मातेची अवस्था काय जाणे बाळ, मातेची अवस्था काय जाणे बाळ, मातेची अवस्था काय जाणे बाळ, मातेची अवस्था काय जाणे बाळ. दिसे तो सकाळ चिंता त्याची, दिसे तो सकाळ चिंता त्याची, चिंता त्याची, मातेची अवस्था काय जाणे बाळ, मातेची अवस्था काय जाणे बाळ.
लहानशा मांडीवरती घेतलेल्या लेकरानं लाथा दिल्या म्हणून आई त्या लेकराला दूर लोटत नाही, तसं या समाजानं त्रास दिला म्हणून संतांनी या समाजाला दूर लोटलं नाही, समाजाचं कल्याण केलं. त्याचं कारण आहे या सगळ्या लोकांचं हित झालं पाहिजे, या सगळ्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे, असा कळवळा संतांच्या अंतःकरणामध्ये अभंगाच्या तृतीय चरणात.
आईसी कळवळाच्या दासी, आईच्या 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 कळवळाची.
आईसी कळवळे.